News super one, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur विधानसभा मतदारसंघात हिंदुत्ववादी संघटना हिंदू राष्ट्र सेना आणि दलित महासंघ यांच्या वतीने अपक्ष हिंदुत्ववादी उमेदवार सागर बेग यांना जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. 220 विधानसभा मतदारसंघात हिंदुत्ववादी संघटनेच्या वतीने हिंदुत्ववादी अपक्ष उमेदवार असलेले सागर बेग हे गेल्या अनेक वर्षांपासून हिंदुत्वासाठी झटत असून सागर बेग यांनी महंत रामगिरी महाराजांची जबाबदारी घेत त्यांना संरक्षण पुरविले. या मुद्द्यावर आम्ही त्यांना पाठिंबा देत असल्याचे हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने सांगण्यात आलंय. तसेच राष्ट्रीय अध्यक्ष हिंदू तेज सूर्य धनंजय भाई देसाई यांच्या मार्गदर्शनाने आणि संमतीने हिंदुत्ववादी अपक्ष उमेदवार सागर बेग यांना पाठिंबा देत असल्याचे हिंदू राष्ट्र सेनेचे जिल्हाध्यक्ष संजय आडोळे यांनी सांगितलंय.
जय श्रीराम, जय शिवराय. हिंदू राष्ट्र सेना अहिल्यानगर यांच्या वतीने आज सागर भैया बेग यांची shrirampur मध्ये जी निवडणूक होत आहे, तर आम्ही सगळेजण हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने सागर भैया बेग यांना पाठिंबा देत आहोत. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सागर भैया जरी अपक्ष निवडणूक लढवत असले तरी सुद्धा गेल्या अनेक वर्षांपासून हिंदुत्वासाठी ते ज्या पद्धतीने झटतात ते सगळं आम्ही डोळ्यांनी पाहिलंय, अनुभवलंय. आमच्या खांद्याला खांदा लावून सागर भैयांनी काम केलंय. भगव्याची शान अशा लोकांमुळे टिकलेली आहे, सागर भैयासारख्या लोकांमुळे. आता नुकतंच अतिशय संवेदनशील असा मुद्दा सगळ्यांच्या समोर आलेला आहे रामगिरी महाराजांचा. महंत रामगिरी महाराजांना ज्या वेळेस इतर समाजाकडनं धमक्या येत होत्या किंवा इतर समाज सरला बेगकडे जाईल असं बोललं जात होतं, मुस्लिम समाज त्यांना विरोध दाखवत होता, अशा वेळेस सागर भैयांनी स्वतःच्या खांद्यावरती त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी घेत त्यांना संरक्षण दिलेलं आहे. आमच्या बरोबर उभं राहून ते सुद्धा तिथं संरक्षण देण्यात हिंदू राष्ट्र सेनेबरोबर खांद्याला खांदा लावून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता अर्ध्या रात्री उभे राहिलेले आहेत आणि इथून पुढे त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे. तर अशा या सागर भैया बेग यांना आम्ही रामगिरी महाराजांचं संरक्षण आणि हिंदुत्वाचं काम या मुद्द्यावर हिंदू राष्ट्र सेना ही 100% पाठिंबा देते. आमची shrirampur मध्ये जवळपास 5 ते 7 हजार मतांची इथं आमची बांधणी आहे. आमचे हिंदू राष्ट्रवीर, आमचे गोरक्षक इथं सातत्याने काम करत आलेले आहेत. हे सगळे गोरक्षक, हे सगळे हिंदू राष्ट्रवीर सागर भाई यांच्या बरोबर तन, मन, धन, बुद्धी आणि एनर्जी अशा 5 एलिमेंट्स घेऊन त्यांच्या बरोबर उभे राहणार आहेत. मी आता हे पण सांगू इच्छितो की समोर जे उमेदवार उभे आहेत सागर भाई यांच्या समोर, यांची सुद्धा आम्ही बऱ्याचशा गोष्टी पाहिलेल्या आहेत. सातत्याने हिंदू विरुद्ध भूमिका ते घेत आलेले आहेत.
नुकतंच रामगिरी महाराजांच्या विरोधात ज्यावेळेस मोर्चे निघाले किंवा रास्ता रोको केले गेले, तर हे उमेदवार सगळेजण त्या मोर्चात सहभागी होते. ही आमच्या हिंदूंना, वारकरी संप्रदायांना न पटणारी गोष्ट आहे. आणि अशा वेळेस एकच खंबीर साथ आणि खंबीर खांदा जर रामगिरी महाराजांच्या बाजूने उभा होता तर तो होता सागर भैया बेग आणि दुसरा खांदा होता हिंदू राष्ट्र सेना. म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय घेतलाय की आम्ही 100% सागर भैया बेग यांच्याबरोबर shrirampur मध्ये असणार आहोत आणि माननीय धनंजयभाई देसाई यांनी सुद्धा याची अनुमती आम्हाला दिलेली आहे.
तसेच यावेळी दलित महासंघाच्या वतीने हिंदू दलितांसाठी केलेल्या ठोस कामांसाठी हिंदुत्ववादी उमेदवार सागर बेग यांना पाठिंबा जाहीर करण्यात येत असल्याचे दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष संजय चांदणे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विजय असो, दलित महासंघाचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सागर भैया बेग तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे आणि दलित महासंघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच राष्ट्रीय श्रीराम संघाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.